रोटरी क्लब देवळा टाऊनचा उपक्रम, नॅशनल बिल्डर अवॉर्डने गुणवंत शिक्षकांचा सन्मान. देवळा. शिक्षकांची खरी स्पर्धा ही इतरांशी नसून स्वतःशीच आहे. शिक्षक जितके प्रामाणिक प्रयत्न करतील तितकेच विद्यार्थी घडविण्याची क्षमता वाढेल, असे उद्गार विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी काढले. ते रोटरी क्लब ऑफ देवळा टाऊनच्या वतीने आयोजित नेशन बिल्डर अवॉर्ड वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. शिक्षक दिनानिमित्त तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात समाजाभिमुख कार्य करणाऱ्या निवडक शिक्षकांचा या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. मान्यवरांची उपस्थिती. समारंभास शिवनिश्चल ट्रस्टचे अध्यक्ष व शिवव्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी, उपप्रांतपाल अरुण पवार, प्रियंका बागड, अध्यक्ष सुनील आहेर, सेक्रेटरी दिनकर देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष सुनील आहेर यांनी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी आपण ज्या क्षेत्रात कार्यरत आहोत तिथे नेहमी सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा, असे प्रेरणादायी आवाहन शिक्षकांना केले. गौरविण्यात आलेले शिक्षक. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर जयमाला चंद्रात्रे, प्राध्यापक शशिकांत निकम, एस. के. आहेर, पूनम पाटील, हर्षाली अहिरराव, पोपट विश्वास, मुरलीधर भांबरे, सुजित कुमार अहिरराव, जमनादास अहिरराव, धनंजय चव्हाण, हरणगाव तालुका पेठ, मनोज वैद्य, ठाणगाव तालुका सुरगाणा, जयश्री शेवाडे, प्राथमिक शाळा बहादुरी तालुका चांदवड, श्याम पाटील आदी शिक्षकांचा नेशन बिल्डर अवॉर्डने गौरव करण्यात आला. पुरस्कार प्राप्त शिक्षकांपैकी मुरलीधर भामरे व जयश्री शेवाडे यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना हा सन्मान अधिक जोमाने कार्य करण्यासाठी प्रेरणा देणार आहे, असे सांगितले. उपस्थित मान्यवर व आयोजन. यावेळी रोटरी क्लबचे डॉक्टर व्ही. एम. निकम, डॉक्टर वसंत आहेर, कौतिक पवार, प्रितेश ठक्कर, सुनील देवरे, एस. टी. पाटील, संदीप पगार, संजीव आहेर, कैलास बागुल, ॲडव्होकेट रितेश निकम, खंडू मोरे, मोहनदास गवडी यासह मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. भगवान आहेर यांनी सुबक सूत्र संचालन केले, तर आभार प्रदर्शन एस. टी. पाटील यांनी केले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.